मित्रांनो, केज मांजरसुंबा रोडवर कधी बी संध्याकाळी प्रवास करताना प्रवास संध्याकाळचा करू नका. तर HPM कंपनीने 501 किलोमीटर दादाची वस्ती, भाऊची वस्ती, कुठल्याही वस्तीला गतिरोधक टाकले, त्याच्यामुळे गाडीची स्पीड कमी होती आणि स्पीड कमी झाल्याच्यानंतर हे असे गाडीतला चोरं माल काढतात ह्या रोडला. सध्याची भयभीत परिस्थिती आहे केज अंबाजोगाई रोडची. अशा गाड्यातले माल किमतीचे शालेय पोषण आहारचा माल आहे ह्याच्या गाडीमध्ये. ह्या बघू शकतात तुम्ही, शालेय पोषण आहारचा माल आहे, शालेय पोषण आहारचा माल आहे. शासकीय माल असून सुद्धा काढतात गाडीतला. तरी केज अंबाजोगाई ह्या मांजरसुंबा ते केज हा रस्ता संध्याकाळी प्रवास करणे अति धोकादायक आहे. ह्या एरियामधील वातावरण भयभीत झालेलं आहे. गाड्याची लूट सारखी सर्रास होतात. तामिळनाडू, केरला, आंध्रा, कुठल्याही राज्यातल्या, गुजरातल्या संध्याकाळी ह्या रोडनं कृपया सगळ्या गाड्यावाल्याला विनंती आहे की केज मांजरसुंबा रोड संध्याकाळी जाऊ नका, मांजरसुंब्यालाच थांबा. अशा गाड्या संध्याकाळी लुटतात. ही लुटणाराची टोळी सक्रिय झाली या रोडला आणि ह्याच्यामध्ये HPM company सामील आहे. या 500 मीटरला 1 किलोमीटरला गतिरोधक केला ह्या रोड कंपनीला रोडला आणि त्या रोडवरती गतिरोधकवर गाडी स्लो झाल्याच्या नंतर तुमच्या गाडीवर चढतात. सर्वांना काळजी घ्या भावानो, सगळ्यांना. मांजरसुंबा केज रोडला संध्याकाळी प्रवास करू नका.